नमस्कार. काल आपल्या तालुक्यामध्ये जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचं काल आगमन झालं. याच्या अगोदर आठ दहा दिवसापूर्वी आम्ही प्रसारमाध्यमाशी बोलताना आम्ही शिंदे साहेबांनी तालुक्यामध्ये यावं, त्यांचं आगमन आहे, स्वागत आहे. परंतु आम्ही काही जी काय पक्षप्रवेश झाले त्या विषयावरती आम्ही वक्तव्य केलं. खऱ्या अर्थाने आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना अकोला तालुक्यामध्ये जी काय पक्षाची चुकीच्या पद्धतीनं पक्षप्रवेश होणे, चुकीच्या पद्धतीनं पक्षाची रचना सुरू ठेवणं याविषयी आम्ही अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला. आम्हाला वाटलं होतं की एकनाथ शिंदे साहेब ज्यांनी साडेतीन वर्ष पक्षाबरोबर काम केलं त्याही लोकांचं सगळेजण ऐकून घेतील आणि पुढचा निर्णय घेतील, परंतु तसं काही झालं नाही. म्हणून आज प्रसारमाध्यमापुढे अकोला तालुक्यातील जनतेला, नगर जिल्ह्यातल्या सगळ्या शिवसैनिकांना हा विषय माहिती पडावा, वस्तुस्थिती माहिती पडावा, हीच वस्तुस्थिती त्यांच्या परत कानावरती जावी यासाठी आपल्या प्रसारमाध्यमापुढं आज आम्ही पुन्हा एकदा प्रगट होतोय. खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलंय की साडेतीन वर्ष झाले की एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही काही निवडक लोकांनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आम्ही आलो. या जिल्ह्याचे खासदार आदरणीय लोखंडे साहेबांच्या निर्णयाबरोबर आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही एकनाथ शिंदे साहेब म्हणून लोखंडे साहेबांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांना आणि त्या निर्णयाला आणि ते जे काही विषय असतील जिल्ह्याचे हे खासदार लोखंडे साहेबांना साक्षीदार ठेवून आम्ही ह्या सगळा आमचा हा प्रवास सुरू होता. परंतु अकोला तालुक्यामध्ये एक सहा महिन्यापूर्वी एक वेगळ्या पद्धतीनं एक आवा, एक वेगळ्या पद्धतीचा वास सुरू झाला आणि तो वास होता का पक्षाच्या पक्षामध्ये जायचं आणि आपल्याला वेगळी जागा निर्माण करून घ्यायची, ती वेगळ्या पद्धतीनं पक्षाच्या नगर जिल्ह्यातल्या कोणालाही विश्वासात न घेता आपण शिंदे साहेबांपर्यंत पोचू पोचू आणि वेगळ्या पद्धतीनं आपली चूल मांडू. आम्ही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरफेरन्स केला नाही. आजपर्यंत आम्ही एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत किंवा त्यांच्या जी काय प्रमुख लोक असेल त्यांच्यापर्यंत आम्ही कधीही आम्ही कोणाचीही तक्रार केली नाही, परंतु ज्यांचा उद्देशच वेगळा असतो, ज्यांचा उद्देशच पक्षाला फसवायचा असतो आणि म्हणून त्यांना त्या फसवेगिरीमध्ये आमची कुठेतरी अडचण वाटत होती, म्हणून त्यांनी चार महिन्यापूर्वी जो काही प्रवेश केला त्या प्रवेशात त्यांनी त्यांचं मत म्हणणं असं आहे की आम्ही सांगितलं का फक्त बाजीराव दराडे आम्हाला नको आहे पक्षामध्ये, आणि म्हणून बाजीराव दराडे त्यांना पक्षात नको आहे म्हणून पक्षाने आजपर्यंत कारवाई केली नाही. कालही शिंदे साहेबांनी नाव न घेता सांगितलं की तुम्हाला अडचण येणार नाही, आणि म्हणून ज्याला ज्याला काम चांगलं करायचं आहे त्याला अडचणी कोणाच्या आल्या तर त्याला काही फरक पडत नसतो. परंतु मला जाता जाता आपल्याला एकच सांगायचं आहे, आम्ही प ज्यावेळेस पक्षाचा निर्णय घेतला त्यावेळेस आम्ही पक्षाबरोबर होतो. पक्षाचा मध्ये मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांचा काळ एक चांगला गेला, त्यानंतर झालेल्या निवडणुकीनंतर परत साहेब उपमुख्यमंत्री झाले आणि तेव्हापासून आम्हाला कळत असलेलं राज्यातलं राजकारणामध्ये ढवळाढवळ सुरू झाली. मी म्हणतो आज शिंदे साहेबांना वेगळी परीक्षा द्यावी लागते राजकारणातली, आणि म्हणून आम्ही म्हणतोय की शिंदे साहेब आज अडचणीत आहे. शिंदे साहेबांचं राज्यातलं राजकारण आज आम्हाला अडचणीत दिसतंय, आम्ही पक्ष म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहे, आणि म्हणून ही अशी फसवेगिरी लोकं घेऊन आजूक अडचणीच्या तयारी करण्यात काही तथ्य नाही. म्हणून आज आम्ही पक्षामध्ये आम्ही कुठल्याही तक्रारी करता आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहे. परंतु शिंदे साहेब इथपर्यंत आले, इथपर्यंत आम्ही गप्प होतो, आम्ही त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये खोडा घातला नाही, इथपर्यंत आम्ही बरोबर होतो. परंतु त्या व्यासपीठावरती, शिंदे साहेबांच्या व्यासपीठावरती ज्याला नेता म्हणून मारुती मेंगाळा ज्याला नेता म्हणून त्यांनी स्पॉन्सर केला आणि त्या नेत्याने ज्या पद्धतीची भाषा वापरली, अरे त्याला चड्डी बनेल आम्ही घातलंय, त्याला जन्म आम्ही दिलाय. शिंदे साहेब याला चड्डी बनेल आणि याला जन्म आम्ही दिलाय, याला दूध आम्ही पाजलंय, आणि तुम्ही आप आपल्याच संघटनेतल्या एका पदाधिकाऱ्याने त्याला दूध पाजून मोठा केलाय, तो आमचा झाला नाही तेव्हा पक्षाचा कधी होणार आहे? तुम्ही त्याला किती ताकद द्या, अकोला तालुक्यातली जनता मारुती मेंगाळला स्वीकारणार नाही, हे मी आज आपल्यापर्यंत ह्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतोय. कारण तो गद्दारीच्या तो तीन वर्षामध्ये त्यांनी तीन लोकांशी गद्दारी केली, सगळ्यांशी गद्दारी करून तो इथपर्यंत आलाय. लोकसभेला त्यांनी आपल्याशी गद्दारी केली, इथल्या प्रत्येक जडणघडणीमध्ये तो आपल्याबरोबर नाही आहे. परंतु आज त्याला फक्त एक स्वप्न दाखवलं गेलं आहे की तुला आम्ही प्रमोट करतो आणि त्याच्या माध्यमातून इथं काही लोकांना धंदा करायचा आहे. म्हणून त्यांनी त्याच्या भाषणात पण सांगितलं, साहेब तुम्ही आले नसेल तर आम्ही भिकारी झालो असतो, कर्जबाजारी झालो असतो, म्हणून तुमचा अधिकार तुमचा धाक दाखवून ह्या लोकांना तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं कमर्शियल बसस्थान बसवायचं आहे आणि त्याच्यासाठी काही लोक कार्यरत आहे. आणि म्हणून आपण बघताय कोणाला प्रमोट केलं जात आहे. कालचं व्यासपीठ जर बघितलं गेलं तर अकोला तालुक्यामध्ये ज्यांना कधीही राजकीय पार्श्वभूमी नाही अशी लोकं ह्या अकोला तालुक्यातल्या त्या व्यासपीठावर बसवली गेली, त्यांना बिग बॉस केलं गेलं, त्यांच्या मागं सूत्रधार वेगळी होती. अहो चाळीस वर्षामध्ये जालिंदर भोरला कधी अकोला तालुका दिसला नाही, परंतु आता कसा दिसला? आणि म्हणून ह्या जालिंदर भोरनी पक्षाचा अकोला तालुक्यामध्ये चालवलेलं वाटोळं आहे. शिंदे साहेब, तुम्ही जो काही निर्णय घेणार आहे तो आम्हाला मान्य आहे. तुम्ही उद्या आमच्याविषयी जो काही निर्णय घेणार आहे, तुम्ही आमचा जो काही बंदोबस्त करणार आहे तो आम्हाला मान्य आहे, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. त्या बंदोबस्ताचं आम्ही स्वागत करतो, पण त्याच्या आधी सांगतो, तुमचं स्टिकर लावून बाजीराव दराडे मोठा झालेला नाही या तालुक्यामध्ये. एकनाथ शिंदेचा आणि शिवसेनेचा स्टिकर लावून मोठा झालेला नाही आहे, परंतु एकाच माणसावरती विश्वास ठेवून आम्ही ह्या ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही राजकारण करतोय, ते म्हणजे माजी खासदार लोखंडे साहेब. आणि म्हणून आम्ही जाता जाता प्रसार माध्यमाबरोबर एकच सांगतोय की ज्या दिवशी लोखंडे साहेब सांगतील की तुम्ही तुमचा निर्णय घ्या, ह्या पक्षामध्ये तुम्हाला भवितव्य नाही, त्या दिवशी आम्ही निर्णय घेऊ. परंतु आज या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं वक्तव्य केलं ते सर्वसामान्य शिवसैनिकाला न पचलेलंच वक्तव्य आहे. तुमचे सगळे शिवसैनिक अकोला तालुक्यातील नव्हे तर उत्तर नगर जिल्ह्यामधले सगळे सगळे निष्ठावंत शिवसैनिक कालच्या मेळाव्यासाठी नव्हते. ज्यांनी हाडाचं पाणी केलं, ज्यांनी रक्त आटवलं, ज्यांनी गद्दारीचा शिक्का लावून घेतला, त्यांचा बंदोबस्त करायला जर एकनाथ शिंदे साहेब तालुक्यामध्ये येत असेल तर मला वाटतं आदिवासी दिनासाठी साहेब आले नाही. एवढा अट्टहास करण्याची गरज नव्हती. एवढं आदिवासी दिनाला आले तर आदिवासी दिनाविषयीच बोललं पाहिजे होतं. ज्या नेत्याला वाटत होतं की आपल्याला शिंदे साहेबांची सभा घ्यायची, त्यांनी आदिवासीचा आदिवासी जागतिक दिन सोडून सभा घेऊन दाखवावी. मी शिंदे साहेबांना या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून अजून एकदा सांगतो, कालचा हा झालेला दुसरा स्कॅम, काल तुम्ही बघितलं असेल दहा वाजल्यापासून त्या म त्या मंडपामध्ये जी माणसं आणून बसवली गेली होती ती अकोला तालुक्यातली नव्हती, ती जुन्नरमधली होती, ती पारनेरमधली होती, ती मंचरमधली होती, ती सिन्नरमधली चापडगावची होती, दापूरची होती, ती घोटीची होती. अकोला तालुक्यातली मो बोटावरती मोजून दाखवण्या एवढी लोकं त्या मंडपामध्ये आणून बसवली होती. हा विषय प्रतिष्ठेचा केला, हा विषय प्रचंड प्रतिष्ठेचा केला म्हणून पेड लोकं आणून बसवली आणि ह्या तालुक्यामध्ये दोन गट तयार केले. आदिवासी समाजामध्ये प्र मोठी फूट पाडण्याचं काम ह्या मारुती मेंगाळने केलंय.
मग महादेव कोळी समाज हा वेगळा केला आणि ठाकर समाज हा वेगळा केला. म्हणजे पहिले दोन जे गट होते, बहुजन समाज आणि आदिवासी समाज, आता ह्या आदिवासी समाजातच दोन गट पाडण्याचं काम ह्या मारुती मेंगाळने केलं आहे. फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी मारुती मेंगाळने हा केलेला उठाठेव आहे. आणि राजकीय पोळी भाजता भाजता आपल्याला कसं शिंदेसाहेब हा देणारा माणूस आहे, देत असतो, म्हणून देण्यासाठी जी लोकं घेण्यासाठी तिथं आता त्यांनी जी लाईन लावली, ज्यांना धंदे करायचे, व्यवसाय करायचा आहे, आणि म्हणून कालचा केलेला खर्च हा काहीतरी डोक्यात ठेवून आपल्याला पैसे मिळतील आणि म्हणून नगरपंचायतचं जे एक टेंडर निविदा फ्लॅश झाली, अख्खं नियोजन ह्या नगरपंचायतच्या टेंडरवरती कालची सभा ही करण्यात आली. उद्या जर त्या टेंडरमधून यांना पैसे मिळाले तर त्यांचे भांडणं होतील, यांचे शंभर टक्के भांडणं होतील. म्हणून एक म्हणून त्यांनी बोलताना सांगितलं, आम्ही कर्जबाजारी झालो असतो आणि आम्ही हा जो काही एवढा उठाठेव केला आहे हा उठाठेव काहीतरी डोक्यामध्ये आपल्याला काहीतरी कुठून तरी घबाड भेटणार आहे आणि त्या घबाडावरती हे हा सगळा समाजाचं रूप दाखवून, समाजाची ताकद दाखवून आम्ही साहेब आपल्याबरोबर खूप लोक आहे आणि उद्या हा भविष्यात आमदार होऊ शकतो, अशा प्रकारचे शिंदे साहेबांना आम्हीच दाखवून हे दुसरं स्कॅम केलं आहे, हे शिंदे साहेबांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आज आम्हा शिंदे साहेबांना आमच्याशी चर्चा करण्याची इच्छा झाली नाही, कारण त्यांच्या घरामध्ये जालिंदर भोर हा त्यांचा फॅमिली डॉक्टर आहे, तो त्यांची तब्येतीची कायम विचारपूस करण्याच्या बहाण्याने जाऊन आमच्याविषयी कायम निगेटिव्ह सांगत असतो आणि म्हणून त्याने ती जागा घेतली असेल, हरकत नाही. साहेब, संघटना ही तळागाळातली लोकं, तालुक्यातली लोकं, जिल्ह्यातली लोकं सांभाळत आहे. जालिंदर भोरने ज्या पद्धतीनं इथं शिवसैनिकांना डॅमेज करण्याचं काम सुरू केलं आहे, हरकत नाही. आम्ही तुम्ही जर सांगितलं तर आम्ही थांबायला तयार आहे, पण याचे प्रत्यय आपल्याला भविष्यामध्ये नक्की दिसतील. आणि तुम्ही जो विचार करून इथं संघटनेची जी जबाबदारी ह्या लोकांवर दिली किंवा यांनी जी ओढवून घेतली, ही लोकं कॅपेबल नाही, लायबल नाही. कालच्या मेळाव्यामधून तुम्हाला जे काय दिसलं त्याच्यातून ते वेगळंच आहे, ते दाखवलं गेलं, ते भासवलं गेलं. परंतु आदिवासी जागतिक दिन हा आदिवासी लोकं ही सगळीजणं एक एक दिवस अकोला तालुक्यामध्ये येऊन गुणागोविंदाने सगळी समाजाची, मग महादेव कोळी असेल, ठाकर समाजाचे असेल, इतरही कातकरी समाजाचे असेल, ही सगळी समाजाचे लोकं एकत्र येऊन त्यांची तो दिन साजरा करत असतात. तो कुठल्याही राजकीय नेत्यासाठी येत नाही, परंतु ही जी प्रथा आहे मारुती मेंगाळने स्वतःच्या अंगावरती स्वतःच गुलाल टाकून घेण्यासाठी ही लोकं बोलावली आणि मा स्वयंघोषित नेता होण्यासाठी आपला राजकीय वापर करून घेण्यात आला. परंतु मला वाटतं ह्या तालुक्यामध्ये बहुजन आहे, ओबीसी आहे, इतर समाजाची अल्पसंख्याक लोकं आहे, कोळी समाजाची लोकं आहे, महादेव कोळी समाजाची लोकं आहे, ठाकर समाजाच्या.